Naigaon पूर्व परिसरात मध्यरात्री एक धक्कादायक घटना घडली. ऑन ड्युटी असलेल्या पोलीस कॉन्स्टेबलवर गुन्हेगारांनी थेट हात उगारला. ही घटना घडली प्रिन्स ढाब्याजवळ रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास. एका डंपर चालकाने रस्त्यावर धोकादायक ठिकाणी वाहन उभं केलं होतं. संभाव्य अपघात टाळण्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ बोडके यांनी वाहन बाजूला हटवण्याची सूचना दिली, पण नेमकं तिथंच पेटला वाद. संतापलेल्या डंपर चालक सुनील राठोड आणि त्याच्या साथीदारांनी पोलिसांवर थेट हल्ला चढवला. मारहाणीला सामोरं जावं लागलं एका जबाबदार पोलीस कर्मचाऱ्याला. या प्रकरणी सविता राठोड, ऋतिक राठोड, अनिल राठोड, प्रवीण राठोड, कुशल चव्हाण, पूजा चव्हाण, रेखा चव्हाण अशा नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन आरोपींची ओळख अद्याप पटलेली नाही. आरोपींनी केवळ मारहाणच नाही, तर पोलीस कर्मचाऱ्याच्या अधिकृत कर्तव्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेतील गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणाचा तपास उपनिरीक्षक रोशन देवरे करत असून सहाय्यक पोलीस आयुक्त नवनाथ गोगरे यांच्या देखरेखीखाली ही कारवाई सुरू आहे. धोकादायक ठिकाणी वाहनं उभं करणं आणि पोलीस कर्मचाऱ्यांवर हल्ला करणं हा कायदा आणि व्यवस्थेला दिलेला थेट धोका नाही का? या घटनेनं संपूर्ण परिसरात संतापाची लाट पसरली आहे. The police news bureau, Naigaon.